याच्यानंतर तुम्ही आपल्या शेतामध्ये धूर करू शकता. पहाटेच्या टायमिंगला तुम्ही आपल्या शेतामध्ये धूर केल्याने काही प्रमाणात थंडीवरती नियंत्रण मिळवलं जाऊ शकतं. याचा एवढा म्हणावा उपयोग नाही आहे, परंतु काही नसल्यापेक्षा थोड्याफार प्रमाणात नक्कीच मला याचा फायदा होईल. पहाटेच्या टायमिंगला सुमारे दोनच्या आसपास तुम्हाला आपल्या शेतामध्ये धूर करायचा आहे. तर यामुळे मला असं जाणवलं की जिथे धूर केलेला आहे त्याच्या आसपासची झाडे खरोखरच त्या झाडांवर त्या फळांना क्रॅकिंग आलेलं नव्हतं, त्यामुळे चांगला त्याचा उपयोग झाला. पण यामुळे तुम्हाला समस्या येईल की तुम्हाला रात्रीच्याला उठावे लागेल, पहाटे काम करावे लागेल आणि लेबरचा पण तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो या कामासाठी. त्याच्यानंतर तुम्ही मल्चिंग मल्चिंग हा एक चांगला उपाय असू शकतो. मल्चिंग जर तुम्ही तुमच्या पिकामध्ये मल्चिंग केलं, जसं की ऊसाचे पाला असेल, ऊसाचा पाला असेल, त्यांनी जर तुमच्या पिकाच्या खाली बोधावरती जर तुम्ही पूर्ण आच्छादन केलं तर त्याचाही तुम्हाला चांगला फायदा मिळू शकतो. तुम्ही सर्वसाधारणपणे मक्याचा पाला असेल, ऊसाचा पाला असेल याचा उपयोग करू शकता. तुम्ही गहू गव्हाचा पाला सोडता इतर सर्व पिकांचा तुम्ही यामध्ये वापर करू शकता की तुम्हाला तुमचे झाडाच्या बोधाचं मल्चिंग करता येईल. तुम्हाला ते पूर्णपणे मल्चिंग करून घ्यायचं आहे, जेणेकरून शेतामध्ये जे मायक्रो ऑर्गॅनिझम्स आहेत ते चांगले सुरक्षित राहिले पाहिजेत. मुळी तुमची जे पिकाची मुळे आहे ती गरम राहिले पाहिजे. यामुळे तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल.